भारत माता की, भारत माता की. वर्टिकल चार्ली, क्या बात है, सुंदर व्हर्टिकल चार्ली आदित्य गार्डन मध्ये दाखवलाय आपण. लक्ष द्या, लक्ष द्या. जय हिंद, जय हिंद. ओ my God, spin. अतिशय अवघड कसरत की जी आम्ही दाखवणार नव्हतो आता, पण निसर्गाची साथ मिळाली, वाऱ्याची साथ मिळाली. अतिशय अवघड कसरत, स्पिन, विमान कोसळत खाली आलं. आपले पायलट विमानात बसून हे करतात, आपल्याला बसवलं तर आपण डायरेक्ट रामरक्षा आठवणार सुद्धा नाही आपल्याला. क्या बात, क्या बात. आजचा हा अत्यंत देखणा शो, माझ्या आयुष्यातला माझ्या मुलाने केलेला सगळ्यात अवघड शो, की जिथे एवढी ख्रिसमस ट्री आहे, एवढी अडचण आहे. पण परत एकदा गोखले साहेबांकरता टाळ्या वाजवूया की ज्यांनी हा कार्यक्रम तुमच्यापर्यंत आणायला मदत केली. Thank you very much. Okay okay, हा ओके. ए मुलं पुढे येऊ नका, कोणी पुढे यायचं नाही, मागे व्हा, मागे व्हा सगळ्यांनी. लँडिंगला येत आहे विमान. ओके ओके, पुढे नाही. Okay, thank you, thank you very much. माझ्या मते हा कार्यक्रम जर का आवडला असेल, एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ मी नंबर दिलाय गोखले साहेबांकडे, ज्यांना कोणाला या.